थांबा बघूच आपण, एक्साइटमेंट वेगळी राहते ती, काय भेटलंय असं. चला चहा प्यायला, संध्याकाळचा चहा चालू आहे आपला. चहा पिऊ आणि मग किराणा आणायला जायचा विचार आहे. तर बघू आता जसं जसं होईल तसं तुमच्यासोबत शेअर करेल. घरातली साफसफाई झाली दिवाळीची, सर्व एकदम चकाचक घर झालेलं आहे आपलं. मुलांचे पेपर चालू आहे आणि आपण आता किराणा घेऊन येऊ. थोडं लवकरच आणू, म्हणजे मग त्याच्यामध्ये काही काडी कचरा असेल ती साफसफाई करून, थोडंफार ऊन असेल तर उन्हामध्ये आपण भाजके पोहे वगैरे ठेवू शकतो आणि थोडंसं साफसफाई करायला आणि बनवायलाही आपल्याला थोडा वेळ मिळेल. कारण आता पूर्वा दिदीचे पेपर चालू आहे, त्याच्यामुळे तिची हेल्प आपल्याला थोडी कमीच होईल, यदा कदाचित होणारच नाही. त्याच्यामुळे मग आपण आपल्या पद्धतीने एक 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 पदार्थ बनवायला सुरुवात करू. रेसिपी टाकेल का नाही ह्यावर्षी काही सांगता येत नाही, कारण माझा कॅमेरामॅन म्हणजे पूर्वा दिदी आहे आणि तिचे नेमकीच त्याच वेळेला पेपर आहे आता. आणि अगदी दिवाळीच्या 2-3 दिवस, 2 दिवस फक्त अगोदर तिचे पेपर संपताय, त्याच्यामुळे ह्या वेळेला रेसिपीला ब्रेक आहे. मागच्या वर्षीच्या रेसिपी मी तुमच्यासोबत पोस्ट टाकते आणि लिंक देते, तर तिथून तुम्ही बघू शकता. खूप छान रेसिपी आपल्या एकदम परफेक्ट प्रमाणासह मागच्या वर्षी मी रेसिपी शेअर केलेली तुमच्याबरोबर. सर्वच रेसिपी आहे त्यामध्ये एकदम छान असे आपले शंकरपाळे आणि पोह्यांचा चिवडा असो, शेव असो, करंजी, सर्व रेसिपी तुमच्यासोबत मागच्या वर्षी शेअर केलेल्या आहेत. तर त्या जाऊन बघा तुम्ही, खूप छान रेसिपी आहे आणि नक्की त्या ट्राय करा. आणि मी आपलं फराळ बनवेल, पण मग घाईघाईमध्ये बनवेल. मग रेसिपी बनवायचं म्हटलं की कसं वेळ लागतो, कॅमेरा पकडायला कोणीतरी लागेल. मग माझा जे फराळ आहे ते बनवेल, पण मग ऑफ कॅमेरा बनवला जाईल शक्यतो. आणि जर बनवलं मी रेसिपी तर तीही शेअर करेलच. आणि आपण आता किराणा घ्यायला जाणार आहे, तर चला आपण आता किराण्यामध्ये काय काय आणि बघू शक्यतो ऑफर पाहिजे. म्हणजे दिवाळीचा किराणा म्हटला आणि त्यावर काही गिफ्ट भेटलं नाही किंवा मग ऑफरमध्ये भेटलं नाही तर त्याचा आनंद मिळत नाही. तर तसं भेटलं तर बरंच होईल, तेही शेअर करते मी तुमच्यासोबत. तर चला आपण आता किराणा घ्यायला जाऊ. गुळामध्ये चॉकलेट होतं. गुळ कोणता घेऊ आपण? आयुर्वेदिक गुळ चांगला राहतो ना. मागच्या साबुदाणा मैद्याचं पॅकेट घे 1 किलोचं एक घे, आणि भाजक्या पोह्यांचं एक पॅकेट घे वरतून. आणि रवा हाच घेऊ आपण, सम्राटचा चांगला राहतो ना, तो पण एक पॅकेट घे. 60 का? चालेल. बघा त्याचं पुढे काय, रव्याचं एक पॅकेट टाक.
1 किलो, 1 किलो, हां चालेल. 1 किलो आणि 1.5 किलो घे. काय बघते?
बाजरीचं पीठ.
बाजरीचं पीठ. बाजरी घेऊन नाही तर मग 2-3 किलो आणि दळून घेताय. चहा पावडर बघ.
अर्धाच पडतोय काहीतरी.
ए चहा पावडर बघ आता. ए सोयाबीन वडी घेते का? तुला आवडते ना? छोटं पॅकेट बघ आहे का?
आहे मागच्या वेळेस तर.
नाही तर मग छोटं पॅकेट बघ त्याच्यात. हे बघ बाजरी बघ. बाजरी किती आहे?
सॉरी, ज्वारी घ्यायची, बाजरी नाही, ज्वारीचं पीठ घ्यायचं.
42 रुपये. ज्वारीचं पीठ. हां, चहा पुडा घेऊ चला एक. काय कसलं पीठ आहे?
भगर पीठ.
हां हां, उपवासासाठीचे होते ना आता, उपवास भरपूर होते ना त्यावेळेचे. सर्व पीठ अवेलेबल होते ना, जे नाही ते आहे.
तांदूळ भगर सगळं आहे मिरची वगैरे
फक्त पैसे घेऊन यायचे आणि खरेदी करायची.
मला जे पाहिजे तेच नाही भेटत.
धने धने आहे, आपण बाजारातून आणलेले ना असे. आणि हे बारीक निरीक गोष्टी काय काय पाहिजे. हिंग डबी आहे, हिंग डबी हे बाई इथली. इथे कसं समोर दिसतं सर्वांना, घ्यायला सोपं जातं आणि आठवतं पण. जरी आपण काही विसरलो ना, बारीक निरीक बघता येतं. आणि दादासाठीची सोप पण घे, दादाला सोप आवडते ना.
हां, ही घेऊ का ही घेऊ?
दोन्ही एक एक घे लागतात. हळद पावडर, अजून हां बडी सोप पण लागेल आपल्याला. ती त्याच्यामध्ये पावडर करून टाकावं लागेल ना चिवड्यामध्ये. आणि मोहरी ट्रॉली तिकडे वाटतं आपण.
हो.
हिंग डब्बी घेतली बरोबर ना?
येस येस.
चालेल मग इकडचं. हा वेलची, वेलची वेलची मेन आहे बाबा, वेलचीशिवाय स्वादच नाही गोडाच्या पदार्थाला.
ते वेलची ते लवंग आणि ते पण घे.
लवंग ना, लवंग आहे,
हां,
लवंग आहे. आणि बाकी असं बारीक बारीक भरपूर वस्तू आणलेल्या आहे आपण, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. तर चला आता हे एवढं भरपूर. वेलचीची अजून मोठी घेऊ का? होईल एवढं, होईल होईल.
होऊन जाईल एवढं.
सोयाबीन नको आहे. आणि चहा पावडर बघू आता कोणता घ्यायचा आहे. पतला पोहा दादाचा आवडतोच. किती किती पण 1 किलोच घेऊ ना. हे लई पातळ लागतं म्हणजे खूप वेट
मग पतला पोहे मग पातळच लागेल.
असं आहे का? नाही नाही, वेट नाही कमी लागतंय,
दुसरं बघ.
खूप कमी वजन लागतंय असं म्हणायचंय मला.
ठीक आहे मॅडम.
किती आहे वजन? हां 500 ग्रॅम. 2 घेऊ.
हो.
ओके.
पतला पोहा तुमचा जो चिवडा राहतो तो प्रतीकला आणि मला जास्त आवडतो. आम्हाला दोघांना खूप आवडतो. बाकी नको आहे ना हे गुड नाईट वगैरे नको आहे.
ठीक आहे. ना.
फिनेल पण घेतलेले आपण. आता ह्या सेक्शनमध्ये काय बघू चला. इकडे सर्व पूजेचं साहित्य पण ते आपल्याकडे आहे. आपल्या स्वतःचंच पूजाच्या साहित्याचं दुकान आहे, त्याच्यामुळे हे सर्वच वस्तू आपल्याकडे भरपूर प्रमाणात अवेलेबल आहे आणि एकदम बेस्ट क्वालिटी. मेणबत्त्या पण आहे बरं का. आणि इकडे ब्युटी प्रोडक्ट आहे सर्व. मॅडमचं बघायचं काम चाललेलं आहे. वापरायचं काहीच नाही, फक्त न्यायचं. आवडत नाही हे नको ते नको. पावडर वगैरे घे. पावडरचा डब्बा लागत असेल तर तो बघ कोणत्या फ्लेवरमध्ये. शॅम्पू बघ काय. इकडे सर्व प्लॅस्टिकचं सेक्शन आहे. आपल्याला काही घ्यायचं आहे नाही माहिती नाही, पण फिरल्याशिवाय मजा नाही. हे बाय आपल्याला करंजी बनवण्यासाठी पण आपलं आहे घरी. छान आहे पाय. मोदकचे पण मोल्ड इथे छान. हे स्प्रेचं घेते का वरचं? बॉटल आहे तिला लावून घेते.
छोटी आहे स्प्रे बॉटल, असं मोठं नाही.
हां, थोडी मोठी पाहिजे. कप पण छान आहे पाय. रांगोळी ठेवण्यासाठी मोठा डब्बा मस्त एकदम. भरपूर रांगोळी बसेल याच्यामध्ये. आपल्याकडे आहे पण थोडा छोटा आहे. छोटे पण आहे. हे छोटा पण आहे बाय.
किती छोटं आहे ते देवाजवळ ठेवायसाठी.
हां, ते एकदमच छोटं. आणि हे लायटर विथ टिफिन आहे काय बॉक्स.
मसाला बॉक्स. हे बघ मसाला बॉक्स
अरे भारी एकदम.
विथ स्पून.
हे म्हणजे हलणार सुद्धा नाही जागेवर, नाही, एकदम फिक्स आहे. हे बघायला भारी मजा येते, घ्यायचं असो नसो. इकडे काजू बदामसाठी छोटे छोटे डब्बे. हा घे, तो घेते का? घे मग. भरपूर असा किराणा आणलेला आहे. भरपूर जड जड पिशव्या हातातच आणावं लागलेलं आहे, कारण पुराचे पप्पा गेलेले आहे दुकानवर आणि आम्ही आता पायी पायीच गेलो आणि पायी पायीच आलेलो आहे. आणि झाडू पण आणलेलं आहे आपल्या लक्ष्मीपूजनसाठी लागेल. आता सर्व सामान एकदा बाहेर काढू आणि दाखवते मग काय काय आणलेलं आहे. तसं वेळ झालेला आहे, आता बघू. आता किराणा घेऊन आलेलो आहे आपण. आता तो व्यवस्थित एक साईडला ठेवून देऊ आणि आपल्याला आता स्वयंपाकही करायचा आहे. स्वयंपाकाची वेळ झालेली आणि मग आपण किराणा नंतर बघू, आता साईडला करून देऊ. आणि मग आपल्याला ज्या वेळेला एक एक पदार्थ बनवायचे त्यावेळेला एक एक काढून स्वच्छ करून आणि मग आपल्याला दिवाळीचे जे जे फराळ आहे ते बनवायचं आहे. भरपूर रेसिपी आपण बनवलेल्या आहे आणि त्या पोस्ट केलेल्या आहे, तर त्या जाऊन बघा तुम्ही. आता ह्या वर्षी बघू आता रेसिपी बनवेल का नाही. आणि झाडू पण आणलेला आहे बघा मस्त असा. आणि तसं पूजेसाठी आपल्याला शिरई लागेल, तर मग बाजारातून छोटीशी शिरई पण आणू. आणि खरं आता याचाच यूज होतो, त्याच्यामुळे मग झाडू पण घेऊन आलेली किराण्यामध्ये.
जे जे हवं नको तिथं असं कसं पूर्ण व्यवस्थित ठेवलेलं राहतं ना, त्यामुळे बारीक निरीक गोष्टी सर्व समजतात तिथे आपल्याला काय हवं नको, अगदी बारीक सारीक गोष्टी लगेचच कळतं आपल्याला. आणि आपल्याला गिफ्टही मिळालेलं आहे हे बघा. आणि त्यांच्या दुकानाची पिशवी राहते तर ती पिशवी मिळालेली आहे. असा काहीसा किराणा आहे आपला. आता गिफ्ट काय मिळालेलं आहे आम्ही काही बघितलं नाही अजून, आत्ता चालवले घरामध्ये. काय मुरली पर्पज की होल्डर आहे, काढून दाखवू का? थांबा बघूच आपण, एक्साइटमेंट वेगळी राहते ती, काय भेटलंय असं. पिशव्या भरपूर जड होत्या त्याच्यामुळे दम लागलाय आम्हाला. आता पायी पायीच आलो आम्ही. काय भेटलेले ह्या वेळेचं Diwali gift बघू. मागच्या वेळी टिफिन मिळालेला होता. अरे वा, हे बघा छान असं की होल्डर आहे. ओपनिंग करू आपण. आपण असं पण यात्रेमध्ये की होल्डर बघतच होतो. अरे वा, छान मिळालेले. हे बघा मस्त असं हँग करायला पण आहे आणि आपल्याला गरज होती त्याची. आणि डिझाईन वगैरे पण छान आहे, कलर पण मस्त आहे बघा. तर चला आता किराणा साईडला ठेवून देऊ आणि आपण आता स्वयंपाकाला सुरुवात करू. आणि दिवाळीचं गिफ्ट मिळालेलं आहे, छोटंसं का होत नाही पण त्याच्यामध्ये तो वेगळाच आनंद राहतो. आपल्याला जे गिफ्ट भेटलेले आहे ते की होल्डर आहे, खाली की आणि वरती आपण पेनही ठेवू शकतो. असं छान आहे बघा, इथे आपण पेन वगैरे ठेवू शकतो किंवा मोबाईल ठेवू शकतो आणि इकडे की अडकवू शकतो. असे मस्त आपल्याला की होल्डर मिळालेलं आहे. तर चला आपला आता छान छान असे व्हिडिओ येत राहतील. चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला आता भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.